नमस्कार मित्रांनो, शरद पवार आणि अजित पवारांनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही, संजय राऊतांचा दावा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना सोडवायची होती म्हणून उठाव केला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना फुटली नसती, असं विधान करून एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा शिवसेना बंडांचा वादाला तोंड फोडलं आहे. त्यांच्या या टीकेवर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी खोचक उत्तर दिलं. ते आज ज्या नेत्यांकडून सत्कार स्वीकारत आहेत त्यांनीच एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाला विरोध केला होता, असा दावा संजय राऊतांनी केला. खरा वाघ कोण असेल तर त्याचं नाव बाळासाहेब ठाकरे, त्यांचा चेला हा एकनाथ शिंदे आहे. शब्द दिला तर दहा वेळा विचार करतो. शिवसेना वाचवण्यासाठी, शिवधनुष्यबाण वाचवण्यासाठी, काँग्रेसच्या दावणीला बांधलेला शिवसेना सोडवण्यासाठी हे शिवसेनेत बंड पुकारलं. बाळासाहेब म्हणायचे की शिवसेना काँग्रेस होऊ देणार नाही. रामदास कदम म्हणाले त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर हा पक्ष फुटला नसता, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. एकनाथ शिंदेच्या या वक्तव्यावर संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलं. ते म्हणाले की मग तुम्ही ज्यांच्या दावणीला चोरलेला धनुष्यबाण लावला आहे ते योग्य आहेत का? दिल्लीला उठबशा का काढत आहेत? ते बाळासाहेबांना मान्य आहे का? एकनाथ शिंदेंना आत्मचिंतनची गरज आहे. कामाख्या मंदिरात किंवा कुठेतरी जाऊन त्यांनी आत्मचिंतन करावं. काँग्रेसच्या दावणीला शिवसेना कोणीच बांधली नाहीत. आज ज्या भारतीय जनता पक्षाबरोबर बसल्या आहात त्यांनी बेमानी केली. महाविकास आघाडीच्या स्थापनेवेळी एकनाथ शिंदे सहभागी होते. त्या सर्व निर्णयात एकनाथ शिंदे होते. त्यांचं लक्ष फक्त त्यांना कोणतं खातं मिळतं याकडे होतं. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री व्हायची इच्छा होती. त्यावेळी महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे ज्युनियर आहेत, त्यांच्या हाताखाली काम करणार नाहीत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत विचार होऊ शकला नाही. महाविकास आघाडी तयार करून हे सरकार बनवावं लागेल ही भूमिका एकनाथ शिंदेची होती, असंही संजय राऊत म्हणाले. भाजप बरोबर सत्ता स्थापन करण्यावेळी एकनाथ शिंदेंना विधिमंडळाचा नेतेपदही मिळालं होतं, पण तेव्हा सरकार स्थापन होऊ शकलं नाही. पण आज ते ज्यांच्या बरोबर बसले आहेत असे अजित पवार ज्यांनी त्यांचा दिल्लीत सत्कार केलाय, असे शरद पवार यांनी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून चालणार नाहीत अशी भूमिका महाविकास आघाडीच्या वेळी घेतली होती. आम्ही त्यांच्या हाताखाली काम करणार नाहीत अशी भूमिका मांडली होती, असं संजय राऊत म्हणाले. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री बनवायचं नसतं तर विधिमंडळाच्या नेतेपदी एकनाथ शिंदेची निवड होऊ दिली नसती, तर भाजप बरोबर सरकार स्थापन झालं असतं तर पन्नास पन्नासचा शब्द भाजपाने पाळला असता तर शिंदेच मुख्यमंत्री झाले असते. उद्धव ठाकरे त्या बाबतीत अत्यंत प्रामाणिक आहेत. त्यांना विधिमंडळाचे नेतेपदे बनवलं हाच त्यांच्यासाठी सिग्नल होता, पण भाजपाने शब्द पाळला नाहीत म्हणून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले नाहीत. काल ज्यांनी त्यांचा सत्कार केला त्यांनी महाविकास आघाडीत त्यांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. नंतर ज्या तडजोडी घडतात त्या पुढल्या गोष्टी असतात, असंही स्पष्टीकरण संजय राऊतांनी दिलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.